नागाव येथे स्मशानभूमीत करणीचा प्रकार उघडकीस. नागाव तालुका हातकणंगले येथील पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गाच्या पश्चिमेस असणाऱ्या स्मशानभूमीमध्ये आज करणीचा प्रकार उघडकीस आला आहे. नागाव येथील एक युवक आज मयत झाला असता त्याच्या अंत्यविधीसाठी स्मशानभूमीत गेले असता हा प्रकार उघडकीस आला.
लिंबू, मिरच्या, दोऱ्यात विविध रंगाच्या कपड्यात गुंडाळलेल्या बाहुल्या, काळी कापडे, हळद, कुंकू, गुलाल, अर्धे नारळ असे करणी केलेलं साहित्य आढळून आलं. भीतीपोटी या वस्तूंना कोण हात लावायला तयार होईना. यावेळी नागावचे ग्रामपंचायत सदस्य अमित खांडेकर, सामाजिक कार्यकर्ते नितीन लंबे, शुभम परीट यांनी पुढाकार घेऊन तात्काळ त्या वस्तू तेथून हटवल्या. त्यांच्या या धाडसाचे सगळीकडे कौतुक होत आहे. महामार्गाच्या पलीकडे वर्दळ नसलेल्या ठिकाणी स्मशानभूमी असल्याने असे प्रकार वारंवार घडत आहेत. या बाबीकडे स्थानिक ग्रामपंचायत प्रशासन, पोलीस ठाणे यांनी विशेष लक्ष देऊन असे प्रकार थांबवावेत किंवा या ठिकाणी लाईट व CCTVची व्यवस्था करावी अशी मागणी ग्रामस्थातून होत आहे. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, नागाव.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.